जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये सध्या मराठ्यांचं वादळ मागच्या दोन दिवसांपासून घोंगावते. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली चाललेल्या या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे, म्हणून जरांगे पाटलांच्या उपोषणाचा देखील आज तिसरा दिवस आहे. दरम्यान काल मराठा आरक्षणासंबंधीच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी सरकारनं नेमलेल्या समितीचे अध्यक्ष न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी मनोज जरांगे पाटलांची आझाद मैदानावर जाऊन भेट घेतली. त्यावेळी दोघांच्या मध्ये प्रदीर्घ अशी चर्चा झाली. या चर्चेमध्ये महाराष्ट्र सरकारने हैदराबाद स्टेट गॅझेटची अंमलबजावणी करायला तत्वतः मान्यता दिलेली आहे असं न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी मनोज जरांगे पाटलांना सांगितलं. त्यावर मनोज जरांगे पाटील म्हणाले की फक्त हैदराबाद नाही तर सातारा, औंध आणि बॉम्बे स्टेट गॅझेट देखील लागू करा आणि तसेच लोकांना कुणबी प्रमाणपत्र उद्यापासून द्यायला सुरुवात करा. आता इथं अनेक लोकांना हा प्रश्न निर्माण झाला आहे की हैदराबाद गॅझेट म्हणजे काय आणि त्याचा मराठा आरक्षणाशी असा डायरेक्ट काय संबंध आहे. आता सगळीकडेच या गॅझेटची चर्चा सुरू आहे आणि हैदराबाद, बॉम्बे स्टेट गॅझेट, सातारा आणि औंध गॅझेट यांची चर्चा आणि हे सगळं लागू केल्यामुळे काय फायदा होईल ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. February दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी दहा टक्के एस ई बी सी मध्ये आरक्षण लागू केलं होतं, पण त्यामध्ये देखील अनेक अडचणी भविष्यात निर्माण होऊ शकतात. त्यानंतर आता मनोज जरांगे पाटलांनी सर्व मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यायची मागणी केलेली आहे, ज्याला ओबीसी समाजाचा विरोध आहे. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की मराठा समाजाला ओबीसी मधूनच का आरक्षण हवं आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मराठा समाजामध्ये कुणबी आणि मराठा अशा दोन वेगवेगळ्या कॅटेगरीज पकडल्या जातात, पण खरं तर सर्व कुणबी स्वतःला मराठा समजतात आणि सर्व मराठे हे शेती करत असतील तर शेतीशी संबंधित कामं करत असतील तर ते कुणबीच होते. त्यामुळे कुणबी आणि मराठा या दोघांच्या मध्ये देखील रोटी बेटी व्यवहार होतात आणि काही ठिकाणी मराठे म्हणजे ऐतिहासिक काळापासून जी सरदार घराणी महाराष्ट्रात आहेत ते लोक, जे लोक स्वतःला उच्चवर्णीय समजतात आणि कुणब्यांच्या पासून वेगळं समजतात असे लोक स्वतःला मराठा असं मानतात. अन्यथा महाराष्ट्रातले जवळजवळ सर्व कुणबी हे जातीनं मराठाच आहेत आणि महाराष्ट्रातल्या कुणबी लोकांना ओबीसी मध्ये अगोदरपासून आरक्षण दिलेलं आहे, कारण कुणबी समुदाय हा मोठ्या प्रमाणावर शेती करणारा, शेतीवर अवलंबून असणारा आणि कमी उत्पन्न असलेला समाज आहे आणि पूर्वीपासूनच हा समाज ओबीसींचा घटक आहे. म्हणजे जे कुणबी लोक आहेत त्यांना अगोदरपासून ओबीसी मध्ये आरक्षण आहे. म्हणून जरांगे पाटलांची अशी भूमिका आहे की मराठा आणि कुणबी हे दोघे काही वेगळे नाहीतच, त्या दोघांच्या मध्ये भेदभाव करताच येत नाही, कारण ऐतिहासिक काळापासून मराठा लोक सरदारकी करत होते, सैन्यात काम करत होते, त्याचबरोबर शेतीमध्ये देखील काम करत होते आणि हे खरोखर ऐतिहासिक सत्य देखील आहे, कारण भारत स्वतंत्र झाला तेव्हा महाराष्ट्र हा वेगवेगळ्या घटकांनी मिळून बनला होता. त्यामध्ये काही संस्थानं होती, उरलेला ब्रिटिशांचा भारतीय भाग होता. महाराष्ट्रातला मराठवाडा, मराठवाड्यातले आत्ताचे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना आणि बीड हे जिल्हे पूर्वी हैदराबादच्या निजामाच्या राज्याचा भाग होते. म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत या संपूर्ण भागाला मराठवाडा असं म्हटलं जात होतं, कारण इथं मोठ्या प्रमाणावर मराठे लोक राहत होते. म्हणजे मराठा जातीचे लोक जिथं राहतात तो मराठवाडा. पण हैदराबाद स्टेट गॅझेट म्हणजेच हैदराबादच्या निजामाच्या राज्याचं प्रत्येक जिल्हानिहाय एक गॅझेट दरवर्षी प्रसिद्ध केलं जायचं. अशा प्रकारच्या गॅझेटमध्ये त्या जिल्ह्याची संपूर्ण माहिती असते. तो एक प्रकारचा एन्सायक्लोपीडिया असतो, ज्यामध्ये त्या भागाचा इतिहास असतो, तिथले डोंगर, दऱ्या, नद्या, नाले, झाडे, वनस्पती, जात, धर्म, तिथली लोकसंख्या, उद्योगधंदे, किल्ले, इतर सर्व ऐतिहासिक वास्तू आणि इतर अनेक गोष्टींची नोंद केलेली असते. अशा प्रकारचं हैदराबादचं गॅझेट, ज्याचा अधिकृत नाव आहे गॅझेटियर ऑफ निजाम डोमिनियन्स, ज्यामध्ये आजच्या मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांची माहिती व्यवस्थित आणि पूर्ण दिलेली आहे. त्यामध्ये प्रत्येक तालुक्याची माहिती देताना त्याखाली त्या तालुक्याची लोकसंख्या दिलेली आहे आणि त्या लोकसंख्येची जातनिहाय टक्केवारी दिलेली आहे, एकूण जातनिहाय लोकसंख्या दिलेली आहे. म्हणजे त्या गावामध्ये त्या जातीचे किती लोक राहतात असं त्या लिस्टमध्ये पूर्ण दिलेलं आहे. आणि निजामाच्या काळापासून या संपूर्ण भागाला मराठवाडा असं म्हटलं जात असलं तरी या प्रत्येक तालुक्यामध्ये गावामध्ये दिलेल्या जातनिहाय लोकांच्या यादीमध्ये मराठा जातीचा उल्लेख नाही, इथे फक्त कुणबी जातीचा उल्लेख आहे. म्हणजेच मराठवाड्याच्या एखाद्या गावात, एखाद्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात मराठेच नव्हते असं कोणी म्हणू शकत नाही, कारण तिथं मराठे होते पण त्यांची नोंद कुणबी म्हणून केलेली आहे. काल जेव्हा न्यायमूर्ती संदीप शिंदे मनोज जरांगे पाटलांना आझाद मैदानात भेटले त्यावेळी संदीप शिंदे यांनी असा प्रश्न विचारला की एखाद्या गावात जर पूर्वी शंभर लोक राहत असतील आणि ते सर्वच्या सर्व कुणबी असतील तर त्या शंभर लोकांची नावं या गॅझेटियरमध्ये दिलेली नाहीत, त्यावेळी आपण हे कसं निश्चित करणार की कुणबी असणारे लोक कोण आणि मराठे असणारे लोक कोण आणि आता गावात राहणारे लोक हे कोण आहेत? त्यावर मनोज जरांगे पाटलांनी असं उत्तर दिलं की त्या गावामध्ये पूर्वी शंभर कुणबी असतील तर आज त्या गावामध्ये शंभरचे पाचशे झाले असतील आणि ते पाचशे पूर्वीच्या त्या शंभर लोकांचे वारस असतील. त्यांची यादी जरी आज आपल्याकडे नसली तरी हे पाचशे लोक काही दुसरीकडून येऊन गावात राहिलेले नाहीत. त्या गावात त्या लोकांचं शंभर वर्षापासून, शेकडो वर्षांपासून वास्तव्य आहे. म्हणजे निजामाच्या काळात ज्या लोकांना कुणबी म्हणून ज्यांची गणना केली होती, वेगळं कॅटेगरायझेशन केलं होतं, त्याच लोकांचे आज वंशज त्या गावामध्ये राहतात. त्यांना काही लोकांना कुणबी म्हटलं जातं, काही लोकांना मराठे म्हटलं जातं. तर्काच्या कसोटीवर या प्रश्नाचं हे अगदी योग्य उत्तर आहे, कारण ज्या लोकांची यादी शंभर वर्षापूर्वीच्या गॅझेटियरमध्ये दिलेली नाही त्या लोकांना आपण आज नावानिशी कधीच शोधू शकणार नाही. पण यावर उत्तर देताना संदीप शिंदे म्हणाले की आपल्याला यासाठी काहीतरी एक प्रोसेस सेट करावी लागेल आणि त्यानंतर आपण अशा प्रकारे सर्व वारसांना कुणबी प्रमाणपत्र देऊ शकतो. जेव्हा मराठवाडा महाराष्ट्रात विलीन झाला त्यानंतर या सर्व मराठवाड्यातल्या लोकांना मराठा म्हणूनच वर्गीकृत केलं गेलं, पण त्याचा फटका या सर्व समाजाला महाराष्ट्रात सामील झाल्यानंतर बसत गेला.
जसं मराठवाड्याचं हैदराबाद गॅझेट आहे तसं सातारा जिल्ह्याचं, बॉम्बे स्टेटचं, पूर्वीच्या औंधचं अशा प्रत्येकाचे गॅझेट आहेत. त्यामध्ये देखील जिल्हानिहाय तिथल्या तिथल्या लोकांची यादी आहे, जातनिहाय यादी आहे. त्यामध्येही मराठ्यांचं वर्गीकरण कुणबी म्हणून केलेलं आहे. तुलनेनं या दोन्ही गॅझेट्समध्ये काही लोकांची मराठा म्हणून देखील नोंद केलेली आहे. स्वतःला जे अपर कास्ट मराठा समजतात किंवा सरदार घराण्यातले समजतात अशा लोकांची वेगळी नोंद आहे. पण हैदराबाद गॅझेटमध्ये एक विशेष गोष्ट म्हणजे सर्वच्या सर्व लोकांची कुणबी म्हणूनच नोंद आहे. त्यामुळे म्हणूनच जरांगे पाटील अशी मागणी करतात की सातारा, औंध, बॉम्बे स्टेट सगळीकडच्याच लोकांची कुणबी म्हणून सर्रास नोंद करावी आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी आरक्षण द्यावे. महाराष्ट्राच्या लोकसंख्येत जवळजवळ तीस टक्के लोक हे मराठा आहेत. एवढे सगळे लोक जर ओबीसीमध्ये आले तर ओबीसी समाजाला त्याचा फटका बसेल असं ओबीसी संघटनांचं आणि ओबीसी नेत्यांचं मत आहे. त्याचबरोबर सरकारची देखील अशी इच्छा आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळावं, दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होऊन आरक्षणाचा प्रश्न सोडवला जाऊ नये, म्हणजेच थोडक्यात सर्वच्या सर्व मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण द्यायला जाऊ नये. सध्या तरी महाराष्ट्र राज्य सरकारनं हैदराबाद स्टेट गॅझेट लागू करण्यासाठी तत्वतः मान्यता दिलेली आहे, पण सातारा, बॉम्बे, औंध गॅझेट लागू करण्यासाठी अजूनही महाराष्ट्र सरकारने तयारी दर्शवलेली नाही. त्यामध्ये सरकारने आणखी काही वेळ मागितलाय जी देण्यासाठी मनोज जरांगे पाटील तयार नाहीत. त्यामध्ये अजून काही बऱ्याच अडचणी आहेत. या प्रश्नांच्यावर काय तोडगा निघतो याकडे आपलं लक्ष राहीलच. दरम्यान मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. त्यांच्या उपोषणाचा देखील तिसरा दिवस आहे. सरकारने आजपर्यंत आंदोलनासाठी मराठ्यांना परवानगी दिलेली आहे. उद्याची परवानगी वाढवली जाते किंवा नाही हे आज संध्याकाळी ठरेल. हे आंदोलन जरी मराठ्यांच्या आरक्षणाच्या प्रश्नावर असलं तरी इथं एका गोष्टीचा मात्र आम्हाला अतिशय आनंद होतोय, ती म्हणजे अनेक वेळा मुंबईमध्ये जी आंदोलनं होतात, जी मराठी भाषेसाठी आंदोलन होतात, त्यामध्ये मुंबईतले आणि आसपासचे मराठी लोक रस्त्यावर उतरतात. पण या आंदोलनाच्या निमित्ताने का होईना लाखो मराठे जे संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेत त्यांनी दक्षिण मुंबईवर जवळजवळ ताबाच घेतलाय. ही दक्षिण मुंबई नेहमी गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय लोकांनी वेढलेली असते. त्यांना या निमित्ताने का होईना मराठ्यांची, महाराष्ट्रातल्या संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या मराठ्यांची ताकद दिसली असेल आणि एक प्रकारे मुंबई कोणाची या प्रश्नाचं उत्तर देखील महाराष्ट्रातले मराठे आज देत आहेत असं आम्हाला वाटतं. या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर का होईना आज लाखो मराठे मुंबईमध्ये आलेले आहेत. मुंबईच्या साऊथ मुंबईच्या एरियामध्ये ते राहिलेले आहेत. त्यांना जेवढी करता येईल तेवढी मदत मुंबईतल्या मराठी लोकांनी केली पाहिजे असं आम्ही आवाहन आमच्यातर्फे करतो, जेणेकरून या मराठी लोकांना या मराठी लोकांना जे महाराष्ट्रभरातून आले त्यांना वेगळेपणाची भावना मुंबईत आल्यानंतर वाटायला नको. कारण हे सर्व मराठे आपल्या हक्कांसाठी लढायला मुंबईत आलेत, त्यांना मुंबईतल्या मराठी लोकांनी मदत केली पाहिजे. या आंदोलनावर आमचं लक्ष राहीलच. याबद्दल आणखी काही महत्त्वाच्या अपडेट्स येतात का, सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये नवीन काय घडामोडी घडतात ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.